नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, एक मीटरचं ब्लाऊज पीस आहे, अस्तर नाही आहे, ब्लाऊज पीस आहे. आणि इकडे ना दहाची घडी घ्यायची, योगपट्टी ब्लाऊज कटिंग करायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग करण्याचं कटिंग ब्लाऊज कटिंग दाखवते. ते तुम्ही नक्की जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इकडे मी ना बॅक पार्टने फ्रंट पार्टसाठी ना काढून घेतलं, ते साईडला ठेवला तो कपडा कटिंग करून, स्लीवसाठी पाहिजे तो. आणि बघा इकडे ना फोर फोल्ड करायची आहे आता मला. तर इकडे बघा बॅक पार्टने फ्रंट पार्ट सातमध्ये काढायचं आहे ना, योगपट्टी काढायचं आहे मला. तर बघा लंबाई पूर्ण घेतली मी, लांब पाहिजे ब्लाऊज त्यांना. आणि शोल्डर घेते सहा घेते शोल्डर, बघू शकता. मुंडा साडेसहा घेते. खूप छान आणि मस्त ब्लाऊज कटिंग होणार आहे. पेपर पॅटर्न नाही आहे माझ्या, वापरत नाही मी, डायरेक्ट ब्लाऊज कटिंग करते. बघू शकता तुम्ही, गळा पुढचा गळा आहे ना साडेसहा आहे. हाय बघा साडेसहा लिहून दिलं इथं, अडीच आहे रुंदीला, मुंडा पण साडेसहा आहे, बघू शकता. आणि ना चाळीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. तर मी इकडे एक घडी दहाची घेते आणि इकडे साडेनऊ घेते आणि इकडनं ना साडेतीन घ्यायचं आहे आपल्याला, योगपट्टी काढायची ना. तर बघा मी इकडे माप लेते, थोडं हे डिझाईन धुतल्यानंतर निघतं ते, पण आता चालू मध्येच येतं आहे. आणि अडीच घेते इकडे, आणि अडीच नाही साडेतीनला आहे ना असं काही मस्त व्यवस्थित ड्रॉ करून द्यायचं आहे. आणि बघा मी आता काढून घेते पहिले हा मुंडा आहे ना इथून बॅक पार्टसाठी, हा मागचा टक्स येतो तो. आणि आता शोल्डर कट करून घेऊ, पुढचा गळा पण कट करून घ्यायचा आहे आता. बॅक पार्ट तो साईडला ठेवते दोन मिनिटासाठी, मध्ये मग कट करून घ्यायचं आहे. आणि हे ना थोडंसं अर्धा इंचावरती कट करायचं आहे, फ्रंट पार्टला येतं आहे. आणि बघा योगपट्टी कट करून घेते, तुम्हाला माप घेऊन पहिले दाखवलंच मी, आणि जर नाही समजलं असेल तर परत एकदा सांगते. साडेतीनची पट्टी घेतली इकडनं, इकडनं अडीचची घेतली, बघू शकता तुम्ही. आणि आता टक्स घेते, टक्स हा आहे ना दोन इंच दोन इंच अंतरावरती घेतला आहे आणि हे पण दोनच आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझे खूप सारे असे अपलोड केलेले आहे, बघू शकता तुम्ही जाऊन सण. आणि हा फोर टक म्हणजे खूप छान असा ड्रॉ ड्रॉइंग ड्रॉइंग केली मी. आणि बघा योगपट्टी फ्रंट पार्ट छान असा मस्त ड्रॉ झालेला आहे. बॅक पार्ट घेतला आहे, पार्ट आहे मागची चार इंच घेतलेली आहे. आणि ना सव्वा दोनचा गळा घ्यायचा इथं, वरून बी खालून बी, जास्त मोठा बी नाही पाहिजे छोटा बी नाही पाहिजे, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला.
मस्त गोल गळा आहे, बॅक पार्ट आहे आणि हा मागचा टक्स आपण घ्यायचा. मी तुम्हाला ट्रिक दाखवते. तर पाच इंच इथून तर इथून घ्यायचं आहे पाच, आणि वरून आहे ना चार साडेचार जेवढा आपल्याला पाहिजे उंचीवर तेवढा आपण घेऊ शकतो. तर बघा मी इकडे छान असं मस्त गोल गळा कटिंग करते. बॅक पार्ट आहे बघा. आता बॅक पार्टने फ्रंट पार्ट मस्त तुम्हाला कटिंग करून दाखवलेला आहे, बघू शकता. योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे. इथं बघा कुठेही फार्मा का पेपर कटिंग काहीच नाही वापरलेली, डायरेक्ट ब्लाऊज कटिंग करते. अशी माझे डेलीचं काम चालूच राहतं, त्याच्यामुळे एखाद्या दिवशी थोडं माप घेण्यामध्ये बघा बोलण्यामध्ये इकडे तिकडे झालं असेल तर ते तुम्ही समजू शकता, आणि नाही जर समजलं असेल तर नक्की माझे दुसरे व्हिडिओ खूप सारे असे माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथं जाऊन तुम्ही थोडं बघू शकता. आणि बघा इकडे ना स्लीव आहे, स्लीव घेते मी नऊची आहे तर दहा घेते इकडे. हे बघा इकडनं साडेतीनवरती टीक करते आणि छान असं मस्त मच्छी कट द्यायचा आहे. आणि इकडनं ही दंडघेरची फिटिंग आहे ना साडेपाच आहे आणि दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि ही जी फिटिंग आहे ना हे साडेसातवरती आलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही साडेसातची फिटिंग आहे. ही मेन शिलाई येते आपली आणि साडेपाचची दंडघेरची फिटिंग आहे. तर बघू शकता खूप छान असं मस्त सोप्या पद्धतीने ड्रॉ करून तुम्हाला आणि कटिंग करून दाखवलेलं आहे ब्लाऊज कटिंग, योगपट्टी ब्लाऊज कटिंग आहे. तर बघा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.